Shri Swami Samarth. मंडळींनो, आज आमचं खरं तर तिसरं वर्ष आहे मानसन्मानाचं जेजुरीमध्ये येऊन आणि मी जिथे जेजुरी गडावरती येऊन जिथे मानसन्मानच्या स्वामी समर्थ सेवेकरी आहेत दादा आमचे, ज्यांच्याकडूनच माझा मानसन्मान हा प्रत्येक वर्षी होत असतो आणि खूप छान ते काका करतात आमच्या, म्हणजे नैवेद्य असेल किंवा मानसन्मान म्हणजे त्याच्यामध्ये सगळं तळी भरणे असेल, सगळं काही अभिषेक वगैरे सर्व गोष्टी खूप छान ते काका करून देतात. तर मागच्या जो व्हिडिओ टाकला होता मी मानसन्मानाचा की कसा करायचा असतो किंवा त्या काकांचा त्या व्हिडिओमध्ये मी नंबर आणि फोटो फक्त दाखवला होता. तर त्या व्हिडिओला खूप जास्त मला प्रतिसाद मिळाला. खूप लोकांनी मला विचारलं कमेंट बॉक्समध्ये की नंबर द्या, देणगी काय आहे, तर मला ते थोडे उत्तर देता नाही आले त्या व्हिडिओमध्ये. तर आज मी समक्ष काकांसोबतच तुमची भेट घालून देते आहे. काका तुम्हाला सर्व माहिती सांगतील की ते काय काय करून देतात तुम्हाला, देणगी असेल किंवा राहण्याची सोय असेल, सर्व काही माहिती तुम्हाला देतील. आता मी काकांची आधी ओळख करून देते तुम्हाला.